लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. प्रचंड लाडक्या बहिणींनी एक विचारलेला प्रश्न, आणि प्रश्न असा होता की 25,000 रुपयाचं जे कर्ज आहे तर ते खरंच मिळत आहे का, त्यामध्ये किती तथ्य आहे आणि जर मिळत असेल तर कोणत्या उद्देशासाठी, कुणाला मिळत आहे, कसं मिळवायचं, संपूर्ण A to Z सर्व तुमच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत संपूर्ण प्रश्नांची तुम्हाला माहिती आहे, अभ्यासात्मक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माहिती देतो. आणि हेही तुम्हाला माहिती आहे, खात्रीलायक माहिती देतो आपण, उगाचच काहीतरी हवेमध्ये गप्पा नसतात. त्यामुळे लक्षात ठेवा की 25,000 रुपयाचं जे कर्ज आहे तर ते लाडक्या बहिणींना खरंच मिळत आहे का, तर त्याचं उत्तर आहे होय. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की कुणाला मिळणार आहे कुणाला नाही मिळणार नाही. तर तुमच्या अर्धावट पास असाल तर तुम्हाला समजणार नाही. पहिला तर लक्षात ठेवा, 10 ते 25,000 रुपयापर्यंत जे आहे या कर्जाची मर्यादा राहणार आहे, म्हणजे मॅक्झिमम राहणार आहे ते 25,000, मिनिमम राहणार आहे ते म्हणजे 10,000, म्हणजे 10,000पासून सुरुवात होणार तर 25,000पर्यंत लाडक्या बहिणींनाच कर्ज मिळणार आहे, बाकींना मिळणार नाही. हे लक्षात ठेवा. आता एक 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 मुद्दे आपण घेणार आहोत. बघा कोण लाभार्थी असणार, काय करावे लागणार वगैरे वगैरे संपूर्ण मुद्दे आपण क्लिअर करूयात. त्या अगोदर एक लक्षात ठेवा, हे जे 10 ते 25,000 रुपयाचे जे कर्ज मिळणार का, तर या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट सांगतोय परत, होय, ही खरी जी आहे अपडेट आहे. आणि तुम्हाला मी त्याच्यासाठी काही पुरावे पण दाखवतो. बघा, टाइम्स ऑफ इंडियाला पण जे आहे ही जी आहे न्यूज आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पण बघा, टाइम्स ऑफ इंडिया म्हणजे आपलं खूप मोठं वृत्तपत्र आहे आणि त्याच्यामध्ये पण सांगितलं आहे मुंबई बँक जी आहे, बघा मुंबई जिल्हा बँक, परत सांगतोय मुंबई जिल्हा बँक या बँकेच्या द्वारे ही स्कीम आहे. हालाकी मी तुम्हाला एक रॅपिड फायर संपूर्ण तुमचे जे काही प्रश्न आहेत ना या संदर्भात, तर ते सर्वच मी प्रश्न घेणार आहे. हे बघा, सर्व जेवढे बी काही तुमच्या मनामधले प्रश्न आहेत तर ते सर्व मी प्रश्न घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक पण डाऊट मागे ठेवणार नाही. पहिला मुद्दा बघा, मुंबई बँक जे आहे तर त्या बँकेच्या द्वारे, मुंबई जिल्हा बँकच्या द्वारे जे आहे, जी की आमदार प्रवीण दरेकर यांची आहे आणि या बँकेच्या द्वारे जे आहे 10,000 ते 25,000 रुपयाचं जे आहे कर्ज लाडक्या बहिणींना देण्याची जी आहे त्यांनी घोषणा केलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, हे कर्ज फक्त आणि फक्त जी मुंबई जिल्हा बँक आहे या बँकेकडनं दिला चालला आहे, ज्या बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर साहेब आहेत. आणि या बाबतीत जी आहे तुम्हाला ही अपडेट तुम्हाला माहिती आहे का, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना पण ही माहिती सांगितलेली होती, त्यानंतर स्वतः प्रवीण दरेकर साहेबांनी पण माहिती सांगितली होती आणि प्रचंड जे आहे न्यूजमध्ये जिकडे तिकडे आलेली आहे. आता हा एक फोटो आहे की ज्या कार्यक्रमादरम्यान जे आहे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे पण उपस्थित राहिल्या होत्या. खास करून लक्षात ठेवा की या कर्जाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं हा या 25,000, 10,000 ते 25,000 रुपये कर्ज देण्याच्या मागचा उद्देश आहे. आणि हे कर्ज कसं दिलं जाणार आहे, बिनतारण दिलं जाणार आहे का, कोण अप्लाय करायचा, कसं करायचं वगैरे याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे संपूर्ण मुद्दे. पटपट आता माहिती घेऊयात आपण. बघा, हे तुम्हाला जसं इथे लिहिलेलं आहे बघा की 25,000 रुपयापर्यंत मॅक्झिमम जे आहे कर्ज मिळणार आहे. आता एक एक मुद्दे बरं का, एक एक मुद्दे घेऊयात, म्हणजे तुमच्या मनामधला डाऊट आता ठेवणारच नाही, समजे क्लिअर करतो. पहिला मुद्दा किती रुपये कर्ज मिळणार आहे? पहिला प्रश्न, किती रुपये कर्ज मिळणार आहे? उत्तर आहे 10 ते 25,000 रुपये मिळणार आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मनामधलं क्लिअर झालं आहे. दुसरा प्रश्न, सर्व प्रश्न तुमच्या मनामधले जेवढे आहेत पटपट घेतो बघा. कुणाला भेटणार आहे कर्ज जे आहे हे कुणाला भेटणार आहे? असं नाही बरं का की कुणीही ज्या योजनेचे लाभार्थी नसून पण तुम्ही त्या या कर्जासाठी अप्लाय करू शकता, नाही. जर तुम्ही त्या बँकेमध्येच जर तुमचं खातं असेल, कुठल्या मुंबई जिल्हा बँकेमध्येच, प्रवीण दरेकर साहेबांच्या त्या बँकेमध्येच असेल तर त्यांनाच मिळणार आहे. की संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या ज्या लाडक्या बहिणींना येणाऱ्या टायमामध्ये अशा प्रकारची खरं तर राज्य शासनाने स्कीम आणायला पाहिजे, पण ती तुर्तास लक्षात ठेवा या बँकेपुरतीच मर्यादित आहे. पण आणखी पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट मी शेवटला पण सांगणार आहे व्हिडिओच्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, ज्यांचे बँक अकाउंट मुंबई जिल्हा बँकेत आहे त्यांनाच जे आहे 10 ते 25,000 रुपयाचं कर्ज मिळणार आहे. त्यामुळे ही माहिती तुम्हाला कोणी सांगणार नाही, त्यामुळेच आपल्या चॅनलमध्ये एकदम स्पष्टपणे जे आहे तुम्हाला जे आहे ते सांगितलं जातं, हे तुम्हाला माहीत आहे नेहमीप्रमाणे, आणि तुम्हाला समजेल या पद्धतीने. बघा, एकदम सोप्या पद्धतीने कर्ज हे बिनतारण असणार आहे का? बघा, लक्षात ठेवा, त्यांचं टार्गेट आहे जवळपास 70,000 लाडक्या बहिणींना जे आहे त्यांच्या त्या बँकेमध्ये जे आहे खाते खोलून द्यायचं आणि ते जे काही हे असणार आहे म्हणजे कर्ज असणार आहे 10 ते 25,000 रुपयाचं, तर यासाठी कुठल्याही प्रकारचं बिनतारण म्हणजे कुठलंही तारण घेतलं जाणार म्हणजे कोलॅटरल जे आहे ते घेतल्या जाणार नाही, म्हणजे काहीतरी मॉर्टगेजमध्ये ठेवा आणि कर्ज घ्या असं नाही. तर लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारचं काही बिनतारण कर्ज मिळणार आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे कर्ज हे बिनतारण असणार आहे का? उत्तर आहे होय. खूप डिटेलमध्ये व्हिडिओ आहे बघा. मुंबई जिल्हा बँकमध्ये खाते असावे का, का नसेल तरी चालेल, तर असायलाच पाहिजे हे लक्षात ठेवा. आता तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी म्हणता की मग आम्ही आमचं खातं जे आहे तर त्या बँकेमध्ये न्यायचं का? काही काळजी करायची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींना त्या एरियामध्ये राहतात किंवा त्यांना ती जवळ पडते बँक, तर त्याच लाडक्या बहिणीसाठी खास करून या योजनेचा त्यांना लाभ घ्यायचा असेल तरच करा. अदरवाईज जर DBT बदलली तर बघा बरेचसे वेळेस काय होतं, DBT update होत नाही, त्यामुळे जे आहे लक्षात ठेवा, आहे तो हप्ता बंद नको व्हायला, म्हणजे लक्षात ठेवा, हे महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या नवीन लाडक्या बहिणी इथून पुढे येणार आहेत तर त्यांनी खास करून जे तिथे राहतात म्हणजे त्या जवळ आसपासच्या एरियामध्ये मुंबई जिल्हा बँकेच्या, तर त्यांनी खोलले खाते तर ठीक आहे, त्यांना जर कर्ज हवा असेल तर. त्यानंतर बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आपला राहिलेला आहे की हे जे खातं खोलण्याची प्रक्रिया आहे तर ते झिरो बॅलन्स अकाउंट असणार आहे, त्यामध्ये 1 रुपया जरी नसला तरी कुठल्या प्रकारचे चार्जेस लागणार नाहीत, तर तेही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, सर्वच बँकेमध्ये जे आहे 25,000 रुपये मिळणार का, ह्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार नाही बघा. तर या प्रश्नाचं उत्तर सांगतोय नाही, फक्त त्या बँकेची आहे बँक आहे त्या बँकेची ही योजना आहे, त्या बँकेने खास करून महिलांच्या सक्षमीकरणासाठी जी आहे अशा प्रकारची जी आहे योजना आणलेली आहे. आणि एक महत्त्वाची अपडेट जी आहे मी या व्हिडिओच्या शेवटला सांगणारच आहे. त्यानंतर बघा, की हे सांगितलं मी तुम्हाला की सर्व बँकामध्ये 25,000 रुपये मिळणार का, तर नाही, फक्त मुंबई जिल्हा बँक जी आहे तिथेच मिळणार आहे. या कर्जाचा उद्देश काय आहे, आता हाही प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. तर बघा काय झालं की मागच्या काही दिवसापूर्वी महिला दिन 8 मार्च रोजी खास करून तुम्हाला माहीत आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जे आहे किंवा लाभार्थ्यांना, लाडक्या बहिणीच्या व्यतिरिक्त ज्या बी काय लाभार्थी होत्या विश्वकर्मा या योजनेच्या अंतर्गत त्यांना जे आहे मशीन दिलं ते सिलाई मशीन. तर सिलाई मशीन दिल्याच्यानंतर तो उद्योग उभारण्यासाठी त्यांना कापड पण लागतं, तर त्या कापडासाठी खरेदी करण्यासाठी काही भांडवल पण लागतं. तर त्या भांडवलासाठी जी उपलब्धता जी काही त्यांना हवी आहे म्हणजे कुणाला, त्या महिलांना, तर त्यासाठी बघा कापड खरेदी करण्यासाठी देखील हे कर्ज उपलब्ध तुम्ही याचं पहिलं कारण आपल्याला पुढे आलेलं आहे की कापड खरेदीसाठी पण हे कर्ज जे आहे त्या लाडक्या बहिणी घेऊ शकतात, कारण तिथं बऱ्याचशा ज्यांना ज्या महिलांना जे आहे त्यांना सिलाई मशीन पण वितरण झालेलं आहे. त्यामुळे महिला सक्षमीकरण थोडक्यात सांगण्याचा उद्देश या योजनेच्या अंतर्गत किंवा या 25,000 रुपयाच्या जे काही कर्जाचा जो आहे मुख्य उद्देश हा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. परत सांगतोय बघा, जर तुमचं खातं या बँकेमध्ये असेल तरच मिळेल, पण तुमच्यापैकी सर्वांना मी इथे विनंती करतो की कोणीही लक्षात ठेवा, लगेच खातं बदलू नका, काही करायची गरज नाही, नाहीतर तुम्ही कुठेतरी बँक पाहत बसणार की कुठे ही बँक वगैरे वगैरे, काही काळजी करू नका. आत्तापर्यंत सर्व महाराष्ट्रामध्ये जे आहे अशा प्रकारची योजना लागू झालेली नाही, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या इतर कुठल्या जिल्ह्यामध्ये राहत असताना जर तिथे बँक अवेलेबल असेल तरच करू शकता ना, अदरवाईज नाही करू शकणार, हे लक्षात ठेवा. आणि खरं तर आता तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट ही सांगतोय मी, बघा खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय आता, ती म्हणजे बघा की छत्तीसगडमध्ये जे काही तिथलं जे सरकार आहे तर त्या सरकारने तिथल्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी 25,000 रुपयाचं कर्ज जे आहे ते देण्याची जी आहे एक योजना आणलेली आहे. तर तशा प्रकारची आता इथून पुढे महाराष्ट्रामध्ये पण लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी बघा योजना तर चालूच राहणार आहे, पण आणखी त्यांना जे आहे की आणखी कसं आर्थिकदृष्ट्या सक्षम करता येईल यासाठी महाराष्ट्र शासन पण येणाऱ्या टायमामध्ये काही जर का अशा प्रकारचे चांगले पाऊल जर महाराष्ट्र शासनाने घेतले तर कुणाला आश्चर्य वाटायला नको. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती आहे, मी असं कधी विचारणार नाही की तुमचे पहिले पैसे तुम्ही खर्चिले का, मग आता तुमचे पैसे खर्चले असतील तर सांगा मला कमेंट्समध्ये, अजिबात नाही. कारण की बघा लक्षात ठेवा, शेवटी तुमची ती एक हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, की तुमची स्वतःची एक त्याला चॉईस आहे ते की तुम्हाला कसे खर्चाचे वगैरे, पण तरी पण आपल्याला लक्षात ठेवा या योजनेचा एक उद्देश आपल्याला दाखवायचा आहे की लाडक्या बहिणी या योजनेचा जो काही पैसा मिळत आहे त्यांना, जे काही लाभ मिळत आहे तर त्याचा एक चांगला छोटासा व्यवसाय करण्यासाठी किंवा त्यांच्या इतर महत्त्वाच्या गरजासाठी करत आहेत. फक्त असं मी कधी विचारणार नाही तुम्हाला तुमचे पैसे खर्चले का, लवकर लवकर सांगा, तर असं कधीच नाही, लक्षात ठेवा. कारण एक जबाबदार जे आहे आपण त्या पद्धतीने जे आहे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देतो, तर त्यामुळेच लक्षात ठेवा, मी तसं विचारणार नाही. त्यामुळे मला हे बोलण्यामागचा उद्देश हा आहे की तुम्हाला आता तुम्ही माझ्यापेक्षा खूप हुशार आहात, त्यात काय डाऊट नाही, कशाबद्दल, पैशाच्या वापराबद्दल. तर त्यामुळे तुम्ही की येणाऱ्या टायमामध्ये छोटूसा का व्यवसाय होईना यामधून जे आहे उभा कराल आणि यासाठी महाराष्ट्र शासन आर्थिक साक्षरता म्हणजे लाडक्या बहिणींना जे आहे खास करून आर्थिक शिक्षण कसं, प्रशिक्षण कसं दिलं जाईल या संदर्भात येणाऱ्या टायमामध्ये प्रचंड जे गोष्टी राबवणार आहे आणि त्याचाच जो आहे भाग म्हणून या योजनेला अधिक बळकटी मिळणार आहे आणि त्याचं एक पाऊल म्हणून आपण या 25,000 ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. म्हणजे तुर्तास लक्षात ठेवा, तिथल्या एरियाला ज्यांना ज्यांना ती अवेलेबल जवळ बँक होईल तर त्यांच्यासाठी जी आहे 25,000, 10,000 ते 25,000 रुपयाचं कर्ज जे मिळण्याची जी प्रक्रिया आहे तर ती ही जी अपडेट आहे ही ऑथेंटिक आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काही डाऊट नाही. काही अडचण असेल तुम्हाला आता याबद्दल तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये विचारा, पण त्यामुळे तुम्हाला याच्याबद्दल म्हणजे या कर्जाबद्दल काहीही जरी डाऊट असेल तर मला व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, नक्की मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.